एपिसोड 14. इतर धर्मग्रंथांपेक्षा गीतेचे वेगळेपण. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. प्रमुख मुद्दे. इतर धर्मग्रंथांपेक्षा गीतेचे वेगळेपण. गीता स्वतः एक स्वतंत्र ग्रंथ नाही. गीता एखाद्या महान व्यक्तीची जीवनकथा नाही. गीता आध्यात्मिक तत्त्वज्ञान नाही. गीतेच्या जन्माची विशिष्ट परिस्थिती. गीता नंतर जोडली गेली होती का? मानवी जीवनात नैतिकता आणि अध्यात्म यांच्या उपयोजनातील एका व्यावहारिक संकटावर गीतेचा प्रभाव. दैवी गुरु (Divine Teacher). इतर धर्मग्रंथांपेक्षा गीतेचे वेगळेपण. 1. गीता स्वतः एक स्वतंत्र ग्रंथ नाही. ऐतिहासिक संदर्भात गीता इतर धर्मग्रंथांपेक्षा वेगळी आहे. जगातील महान धार्मिक ग्रंथांमध्ये गीतेचे वैशिष्ट्य असे आहे की ती बायबल किंवा कुराणसारखी स्वतंत्र रचना नाही. 2. ती कोणत्याही महान व्यक्तिमत्वाची जीवनकथा नाही. ख्रिस्त, महंमद किंवा बुद्ध यांसारख्या महान व्यक्तिमत्वाच्या आध्यात्मिक जीवनाचे ती फलित नाही. 3. ती एक आध्यात्मिक तत्त्वज्ञानही नाही. ती वेद आणि उपनिषदांसारख्या केवळ आध्यात्मिक शोधाच्या काळातील रचनाही नाही. 4. गीतेच्या जन्माची अनोखी परिस्थिती. ज्या परिस्थितीत गीतेची घोषणा झाली ती परिस्थिती इतर आध्यात्मिक ग्रंथांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. गीता ही एका महाकाव्य इतिहासाचा, महाभारताचा एक भाग म्हणून सांगितली आहे. हा इतिहास युद्धे, माणसे आणि त्यांच्या कार्यांशी संबंधित आहे. हा उपदेश त्याच्या एका प्रमुख पात्राच्या म्हणजेच अर्जुनाच्या आत्म्यातील एका निर्णायक क्षणातून निर्माण झाला आहे. हा क्षण तेव्हा येतो जेव्हा तो आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या कार्यासमोर उभा असतो. ही वेळ अशी आहे जेव्हा त्याला एकतर पूर्णपणे माघार घ्यावी लागेल किंवा ते भयंकर हिंसक आणि रक्तपात करणारे कार्य पूर्ण करावे लागेल. गीता नंतर जोडली गेली होती का?
आधुनिक टीकाकारांचे मत आहे की गीता ही नंतरची रचना आहे. तिच्या शिकवणीला महाकाव्याचे महत्त्व आणि लोकप्रियता मिळावी म्हणून ती महाभारतात जोडली गेली असावी असे मानले जाते. या मताला विरोध करणारे ठोस पुरावे असले तरी आपण येथे त्याबद्दल जास्त विचार करणार नाही. शिवाय तसेही या मताला बाह्य आणि अंतर्गत दोन्ही पुरावे फार कमी आणि अपुरे आहेत. नैतिकता आणि आध्यात्मिकता मानवी जीवनात लागू करण्याच्या एका व्यावहारिक संकटाशी गीतेचा संबंध. युक्तिवादासाठी आपण हे पुरावे योग्य आहेत असे मानू. तरीही हे लक्षात घेतले पाहिजे की लेखकाने आपल्या कार्याला महाकाव्याच्या विशाल जाळ्यात गुंफण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. शिवाय शिकवणीचा जन्म ज्या परिस्थितीतून झाला आहे त्याची आठवण तो आपल्याला पुन्हा पुन्हा करून देतो. तो फक्त शेवटीच नाही तर आपल्या गहन तात्विक उपदेशाच्या मध्यभागीही या परिस्थितीकडे प्रमुखतेने परत येतो. आपण हा पैलू लक्षात ठेवला पाहिजे आणि गुरु शिष्याच्या या पुनरावृत्ती होणाऱ्या प्रिऑक्युपेशनला योग्य महत्त्व दिले पाहिजे. म्हणून गीतेच्या शिकवणीकडे केवळ एक स्वतंत्र आध्यात्मिक तत्त्वज्ञान किंवा नैतिक सिद्धांत म्हणून पाहिले जाऊ नये, कारण तिचा संबंध नैतिकता आणि आध्यात्मिकता मानवी जीवनात लागू करण्याच्या एका व्यावहारिक संकटाशी आहे.